नमस्कार मंडळी, मी अमर परशुराम पुन्हा एकदा स्वागत होतो Kokanatla punekar या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सकाळची वेळ आहे, सूर्यास्त झाला आहे आणि अं, आजची व्हिडिओ काय अं, आजची व्हिडिओ एवढी काय अशी कुठे बाहेरची वगैरे नसेल, आपल्या आजूबाजूच्या परिसराची असेल. काय काय मम्मीने केलेलं आहे ते दाखवीन तुम्हाला. भाजीपाला आपल्या घराशेजारीच आहे, इथे खालच्या साईडला आहे आणि इथं मागच्या साईडला पण आहे. चला दाखवीन तुम्हाला. आणि मेन म्हणजे घराच्या इथल्याच परिसराच्या आजूबाजूची माहिती असेल. नंतर काय कुठं जाता आलं तर जाईन. आणि अजून एका ठिकाणी मला जायचं आहे, पण तिकडली मला व्हिडिओ करता येत नाही, तर तिकडली पण व्हिडिओ येईल. इथे मम्मीने कोथिंबीर केला नाही, हे बघा कोथिंबीर अजून छोटी आहे, मोठी झाली तर तोपर्यंत आपण पुण्यात असू. ही एवढ्याच वाफ्यात, या इथला इथला वाफा केलेला आहे, ह्या वाफ्यात कोथिंबीर आहे. आणि ह्याच्या इकडं पालेभाजी आहे, इकडं पालेभाजी. हम्म. ते खत कमी पडलं असेल त्यांना मग.
ही कमी झालं की पण ही कमी झाली खरं. त्याला खत असेल ना तर मग कसला डांबा होईल ना ती.
हम्म. हा ओ इकडं जरा पातळ आली पा भाजी आणि तिकडं मस्त आली त्या कोपऱ्यात, अजून जरा रुजते. आणि हे सगळे त्यांना नॅचरल खत आहे, बघा शेणखत आहे सगळं. बाकी अजून काय कुठलं खत घातलं नाही, खत घालतील थोड्या दिवसांनी, पण नॉर्मली हेच आपलं शेणखतावरती आतापर्यंत. बघू आता नंतर नंतर केवढी मोठी होईल. मी व्हिडिओ करून सांगितले पाठवायला, नंतर पाठवते. नॅचरल खतावरती केलेली ही पालेभाजी आहे. खताचा काय अजून त्याला अजून जो शहरात गा इथे भेटतं बाजारात भेटतं ते अजून खत वापरले नाही. आणि आज रविवार पण आहे, दुपारचं जर जमलं तर बाजारातले पण व्हिडिओ असेलच आपले. रे आठ रविवारचा आमचा आठवडे बाजार, म्हणजे आमच्या देवरुख गावचा जो आठवडे बाजार असतो तो आज दुपारी दुपारी म्हणजे मला वेळ दुपारी भेटणार आहे, त्याच्यामुळे मी दुपारी जाणार आहे. तर चला तिकडली पण व्हिडिओ कंटिन्यूच होईल. चला जाऊ आता, जरा कामाला जायचं आहे. कामाला निमित्त तर तिकडं काही व्हिडिओ करत नाही, डायरेक्ट आता नंतर डायरेक्ट दुपारी आलो. ऊन तर भरपूर लागते, आम्ही बाजारात चाललो आहे. तर चला बाजार पण तुम्हाला दाखवतो आठवड्याचा. इकडं दादा आणि परी आहे. तर तीन वाजले असतील, तीन नाही पण दोन अडीच झाले असतील. आणि आम्ही दोन अडीच वाजता का बाजारात आलो तर त्याचं कारण म्हणजे आता बाजार उठतो, त्या उठायच्या टायमिंगला बाजार स्वस्त भेटतो. हे ट्रिक कोणाला माहिती असेल तर तो फॉल असेल शंभर टक्के, पण ही आम्हाला ट्रिक माहिती आहे. आता त्या टायमिंगला आलो की बाजार कमीत कमी तरी स्वस्त आहे, लय स्वस्त भेटतो. म्हणजे जरी जरी टोमॅटो पन्नास तीस रुपये जरी महाग असला ना तरी तो उठाच्या टायमिंगला दहा रुपयाला पण देतो. तर असा विषय त्यासाठी आता आलेला आहे. आणि मी आता मच्छी मार्केटमध्ये आहे, हे मच्छी मार्केट आहे. चला जाऊया आता, व्हिडिओ चालूच राहील.
शंभरला चार किलो.
हा आपला रोड संग साखरपा आणि हा संगमेश्वरवाला. आम्ही या साईडला मागच्या साईडला एकदम आलेलो. सुकी ठीक आहे, पिशवी आहे ना? मग तेव्हा कुणी हे घेतला नाही. हो, दुपारनंतर आता जरा मस्त झोपलो वगैरे आणि त्याच्यानंतर ऑनलाईन आलो. बाजारातला काही जास्त दाखवता आलं नाही आणि वेल आम्हाला जास्त नव्हता, त्याच्यामुळं काय जास्त दाखवता आलं नाही. आमचं कामं पण भरपूर होती म्हणून जरा गेलं. तर चला इथून आता जरा, आता पण वेळच नाही आहे, थोडं नांदल्यातला जाणार आहे, तिथून काय दाखवता आलं तर दाखवेन. चला जाऊया नांदल्यातला का. इकडं मावशी आहे, मी आहे, लव्यात आहे आणि दादा आहे. चला जाऊयात नांदल्यात गावाला.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया.
आता मी स- संगमेश्वर अं, साखर हायवेवरती आहे. हा समोरचा जातोय हा साखर हायवे आणि हा इकडे जातोय तो गणपतीपुळे आणि हा माझ्या पाठी येतोय तो संगमेश्वरवरून येतो, संगमेश्वर. तर चला आपण पण आता इथून अं, नांदलस गावात किंवा कोसुंब कोसुंब फाट्यावर जर थांबायला भेटलं तर तिथं दाखवेन नांदलस गावाचा कुठला रोड आहे तो नक्कीच. आणि अं, नांदलजवरून आम्ही कुर्जवेला जाणार आहे, पण तिकडं पुढचे व्हिडिओ मला करता येतंय का नाही काय ते माहीत नाही, पण जेवढा करता येईल तेवढा दाखवेन. मावशीच्या घरापर्यंत दाखवेन. चला तर जाऊ पुढं. आमच्या आम्ही डंपरमधून आहेत, आम्ही तीन चार लोक आहेत आणि आमचा लव्यादा पण गाडी चालवतो, त्याच्यामुळे आम्ही गाडीतूनच जातोय. आमचे टू व्हीलर आम्ही नाही घेत आहेत, कारण रात्री आम्हाला परत उशीर यायचं, त्याच्यामुळे डंपरवरूनच जाणार आहे. चला डायरेक्ट मावशीच्या घरातून, नांदलस गावातून. त्यांचं बघा एकदम आजूबाजूचा परिसर बघा. तर अं, आता कुठं न थांबता कुठं काही करता आम्ही डायरेक्ट घरी आलो आहे. नांदेडला गेलो, नांदेडचं काय जास्त दाखवलं नाही आलं, कारण आम्हाला तिथून लगेच जायचं होतं सं मग त्याच्यानंतर आम्ही तिथून अं, संगमेश्वरात आलो. संगमेश्वरातून आमचं काम पण तिथं पण नाही झालं, मग तिथून आम्ही डायरेक्ट घरी परतलो. आता वेळ झाली, जेवण वगैरे झालं आहे. जेवण म्हणजे आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो, तिथं पण काय व्हिडिओ केली नाही. तिथून डायरेक्ट म्हटलं आता राहू देत, कारण अं, आम्हाला तिथून उशीर होत होता. मग आम्ही पटपट पटपट तिथं घेतलं, सर्व खाल्लं आणि मग आता घरी आलो. घरी वाजलेत आता किमान तरी दहा वाजले असतील. आणि हे बघा पाठचं एकदम अंधार पडला आहे. आमच्याकडे बऱ्यापैकी लाईट आहे आता रोडला, डेव्हलपर झालं आहे, कारण आमच्या वाडीची नगरसेवक असल्यामुळं डेव्हलपर होतं आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित होतं आहे आणि पाकाडे वगैरे व्यवस्थित झालेत. तर आता बघू असेच अजून एक अं, आता उद्या उद्या आहे, उद्या गावाला सुद्धा जा पुण्याला सुद्धा जायचं आहे, तर उद्याची सुद्धा व्हिडिओ येईल. तर वेळ झाले व्हिडिओ इथंच थांबवायची. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. जास्त काय दाखवलं नाही, पण ह्याच्या पुढच्या व्हिडिओत काय भरपूर काय दाखवेन. तर चला बाय बाय, व्हिडिओ इथंच थांबवतो.